Everyone, मी प्रियंका. आज मी तुमच्याशी एक मराठी कविता शेअर करत आहे आणि ही जी कविता आहे ही स्पेशली त्या लोकांसाठी आहे ज्यांच्या मनात बरंच काही साठलेलं असतं, पण ते कोणाशी बोलू शकत नाही, कोणाजवळ एक्सप्रेस करू शकत नाही आणि स्पेशली हे घडतं स्त्रियांच्या बाबतीत जास्त प्रमाणात. तर हे त्यांनाच रिलेट करणारी ही एक पोयम आहे. सो सुरू करते. व्यथा मनीच्या कुणाजवळ सांगू शकत नाही, शब्द जरी असतील तरी बोलू शकत नाही. आपली म्हणणारी नाती परकी वाटतात, भल्या मोठ्या या जगात एकाकीपणाची जाणीव करून देतात. सभोवती असले जरी सारे तरी एकटेपणा संपत नाही. मनात रडत असले तरी चेहऱ्यावरचे हसू मावळत नाही. आदर, प्रेम, माया हे सगळं ऐकायला बरं वाटतं, प्रत्यक्षात अनुभवायला भाग्य लागतं. मागे सारून सगळं समोर जावं लागतं, नशिबावर टाकून सगळं आयुष्य रेटावं लागतं. ओके गाईज, जर तुम्हाला ही कविता कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक बटनला हिट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay guys, see you soon in the next video. Bye.